हॅलो नमस्कार माता आणि बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आज तारीख आहे 16 सप्टेंबर. तर बघा, अजूनपर्यंत भरपूर महिलांनी कमेंट्स करून सांगितलेलं आहे की आम्हाला अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचा तिसऱ्या हप्त्याचे पैसे मिळालेले नाहीत, तर ते कधीपर्यंत मिळतील याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याच्यानंतर बघा, नुसतं फॉर्म भरून पैसे मिळणार नाही, तुम्हाला काही गोष्टी करणे अनिवार्य आहे. त्या कोणत्या गोष्टी आहेत त्याच्याविषयी सुद्धा संपूर्ण माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी म्हणजे तिसऱ्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्या गोष्टी कोणत्या आहेत ते सुद्धा सांगणार आहे. तर बघा, हे पैसे आता तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. ह्या 2-4 दिवसामध्ये सर्व पैसे तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. ठीक आहे. आता सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बघा, आजची जी अपडेट आहे ती मी तुमच्यासोबत सर्वात अगोदर आजची अपडेट शेअर करणार आहे. तर आजची अपडेट काय आहे, तर बघा, सर्वात मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. तर या ठिकाणी बघा, आज तारीख आहे 16 सप्टेंबर. 16 सप्टेंबरची अपडेट आहे की आज दुपारी राज्य मंडळाची महत्त्वाची बैठक होणार आहे. वर्षा बंगल्यावर ही बैठक होणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. राज्याच्या बालविकास मंत्री आदिती तटकरे देखील यामध्ये उपस्थित असणार आहेत. बैठक होणार आहे आणि लगेच त्यानंतर तुमच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात होणार आहे, अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तर बघा, ही आजची अपडेट आहे. आज वर्षा बंगल्यावरती बैठक होणार आहे. ठीक आहे. तर बघा, आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मगाशी मी म्हणल्याप्रमाणे नुसतं फॉर्म भरून उपयोग नाही, नुसता फॉर्म भरला म्हणजे पैसे येतील असं नाहीये. तर असं मी का म्हटलं होतं थंबनेलमध्ये, याच्याविषयी सुद्धा आता मी अपडेट सांगतो. तर बघा, आज 16 सप्टेंबर आहे, तर आज पैसे कधीपर्यंत येतील? तर बघा, ज्या महिलांना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचे तिसऱ्या हप्त्याचे पैसे मिळाले नाही, तर अशा महिलांना 5 वाजल्यापासून पैसे येण्यास सुरुवात होईल. तर बघा, ही अपडेट मिळालेली आहे 5 PM. Timing लक्षामध्ये ठेवा, 16 सप्टेंबर 5 वाजल्यानंतर रात्री. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जर तुम्ही अर्ज केलेला आहे आणि तुमचा तो अर्ज मंजूर देखील झाला आहे, पण नुसता फॉर्म भरून तुमचे पैसे येणार आहेत का? तर त्याचे उत्तर असे आहे की फक्त फॉर्म भरून पैसे मिळत नाही. त्यामागचे कारण म्हणजे तुम्हाला अर्ज भरल्यानंतर काही आणखी गोष्टी कराव्या लागतात आणि ते करणे तुम्हाला अनिवार्य आहे. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. या गोष्टी जर तुम्ही केल्या नाही तर तुमच्या अकाउंटवरती पैसे येणार नाहीत. तुमचा फॉर्म जरी अप्रूव्ड झालेला असेल आणि तुम्ही फॉर्म भरलेला असेल तरी सुद्धा पैसे येणार नाहीत, ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा. तर कोणती ती गोष्ट आहे? सर्वात महत्त्वाची ती गोष्ट आहे ज्यामुळे भरपूर महिलांना अडचण येत आहे की त्यांच्या पाठीमागे सुद्धा अडचण आली होती. त्यांना पहिल्या हप्त्याचे आणि दुसरा हप्ता ज्यावेळेस आला होता तर त्यावेळेस सुद्धा त्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नव्हते. तर त्याचं काय रिझन आहे त्याविषयी सुद्धा सविस्तर अपडेट सांगणार आहे. तर बघा, फॉर्म भरल्यानंतर या गोष्टी करणे अनिवार्य आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही अर्ज केलेला आहे आणि तुमचा अर्ज मंजूर पण झालेला आहे, परंतु तुम्हाला या योजनेचे पैसे मिळालेले नाही, तर तुम्हाला अर्ज भरल्यानंतर काही गोष्टी पूर्ण कराव्या लागतात. ते म्हणजे जसे तुम्ही अर्ज केला आहात आणि तुमचा अर्ज मंजूर झालाय, परंतु तुमचे बँक खाते आधार लिंक नसेल तर तुम्हाला योजनेचे पैसे मिळणार नाहीत, म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे येणार नाहीत. कारण की हे जे पैसे येतात ते DBT मार्फत ट्रान्सफर होतात, त्याच्यामुळे तुमच्या आधार कार्ड सोबत तुमचे बँक खाते लिंक असणे गरजेचे आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता बघा महत्वाची माहिती, बँक खाते आता भरपूर महिलांना अडचण येईल की बँक खाते लिंक कसे करायचे. तर बघा याच्याविषयी सांगतो. तर बघा, महाराष्ट्र सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पैसा फक्त आधार लिंक खात्यामध्ये जमा करत आहे. त्यासाठी महिलांचे खाते आधार लिंक असणे अनिवार्य आहे. तर आधार लिंक कशा प्रकारे आपण करू शकता, त्यासाठी ज्या बँक शाखेमध्ये तुमचे खाते आहे त्या बँक शाखेमध्ये जाऊन आधार लिंक फॉर्म करून देऊन त्यासोबत आधार कार्ड, बँक पासबुक जोडून आधार लिंक करून घ्यावे. त्यानंतर बँक अधिकाऱ्यांमार्फत तुमचे खाते 2 ते 3 दिवसांमध्ये आधार लिंक केले जाईल. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना पोस्ट बँकेचे खाते दिले होते तर त्या महिलांना कोणतीही अडचण येणार नाही पैसे घेण्यामध्ये, कारण की ज्यावेळेस तुम्ही पोस्ट पेमेंट बँकेचे खाते ओपन करता त्यावेळेस तुमचे आधार कार्ड त्यासोबत म्हणजे बँक खात्यासोबत लिंक होऊन जातं. त्यामुळे जर तुम्ही पोस्ट बँकेचे खाते दिलेले असेल तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाहीये, तुमच्या अकाउंटवरती सक्सेसफुली पैसे क्रेडिट होतील. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, बँक खाते लिंक आहे की नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल आणि तुम्ही घरी बसल्या मोबाईलचा वापर करून सुद्धा हे चेक करू शकता की बँक खाते लिंक आहे की नाहीये. ठीक आहे. तर बघा ते चेक कसं करायचं ते पण सांगतो. तर बघा, बँक खाते आधार लिंक आहे का नाही चेक करण्यासाठी तुम्हाला UIDAI च्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. त्यासाठी तुमचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे अनिवार्य आहे आणि त्याची प्रक्रिया आपल्या खालील दिलेल्या आर्टिकलमध्ये व्यवस्थितपणे सांगितलेली आहे. तर बघा या ठिकाणी बघा, मी तुम्हाला आता या ठिकाणी स्क्रीनशॉट दाखवत आहे. तर या ठिकाणी बघा, लाडकी बहीण आधार लिंक स्टेटस चेक कसं करायचं. तर या ठिकाणी बघा हा एक स्क्रीनशॉट आहे. तर हे एक अकाउंट आहे. तर याच्यामध्ये या अकाउंटला बघा मागच्या वेळेस दुसऱ्या हप्त्याचे म्हणजे एक साथ 3000 रुपये मिळालेले होते या महिलेला. ठीक आहे. तर यांचं आधार कार्ड जे आहे बघा, यांचं बँक खातं कोणतं आहे तर बघा स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये यांचं अकाउंट आहे आणि बँक सीडिंग स्टेटस तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ऍक्टिव्ह आहे. तुमचं सुद्धा या प्रकारे ऍक्टिव्ह असायला पाहिजे. ठीक आहे. या बँक खात्यात पैसे जमा झाले होते पाठीमागे. ठीक आहे. आता जे नवीन तिसऱ्या हप्त्याचे पैसे येणार आहेत हे सुद्धा या बँक अकाउंटमध्ये म्हणजे तिसऱ्या हप्त्याचे जे 1500 रुपये येणार आहेत ते सुद्धा या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. ठीक आहे. कोणतीही अडचण येणार नाही कारण की आधार खाते हे बँक खात्यासोबत लिंक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आता महत्वाचा मुद्दा असा आहे की आता तुम्हाला ही अडचण समजलेली आहे की नुसता फॉर्म भरून चालणार नाही. तुमचे आधार कार्ड, आता भरपूर जणांनी कमेंट्स केलं होतं की आमचा आधार कार्ड सुद्धा बँक सीडिंग स्टेटस सुद्धा ऍक्टिव्ह आहे तरी सुद्धा आम्हाला 1 रुपया सुद्धा लाडकी बहीण योजनेतून मिळालेला नाहीये. तर त्यांनी काय करायचं, तर बघा तुम्हाला काहीही करण्याची गरज नाहीये. तुमचा फॉर्म बघा, तुमचा फॉर्म जर अप्रूव्ड आहे आणि तुमचं बँक सीडिंग स्टेटस ऍक्टिव्ह आहे, म्हणजे तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेसोबत जर लिंक आहे तर तुम्हाला कोणतीही गोष्ट करण्याची गरज नाहीये. तुमच्या अकाउंटमध्ये आज उद्या परवा 1-2 दिवसामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि मग अशी मी सांगितल्याप्रमाणे आज बघा, आपण आज हा व्हिडिओ बनवतोय 16 सप्टेंबर, आज तारीख आहे 16 सप्टेंबर. आज बैठक होणार आहे राज्य मंत्रिमंडळाची वर्षा बंगल्यावरती आणि त्याच्यानंतर निर्णय येणार आहे आणि तुमच्या पैसे येण्यास सुद्धा आजच सुरुवात होणार आहे. काही काही महिलांना काल 14 तारखेला पैसे मिळाले होते. मी ऑलरेडी एक व्हिडिओ टाकला होता, तर एका महिलेला 4,500 रुपये मिळाले होते, कारण की त्यांना अगोदर 1 रुपया सुद्धा मिळाला नव्हता. त्यांना डायरेक्टली तिन्ही महिन्याचे पैसे एक साथ मिळाले होते, म्हणजे जुलै महिन्याचे 1500 रुपये, ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये आणि चालू महिना, आता जो चालू महिना आहे सप्टेंबर महिना, तर या चालू महिन्याचे सुद्धा त्यांना 1500 असे तिन्ही मिळून त्यांना एक साथ 4500 रुपये भेटले होते. आता तुम्हाला मी सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेसाठी आधार लिंक कसं आहे की नाही चेक कसं करायचं, ठीक आहे. आता त्याच्यानंतर भरपूर महिलांचा डाऊट होता की आम्ही अजूनपर्यंत फॉर्म भरलेला नाही, आता आम्ही न्यू फॉर्म भरतोय, आम्हाला या योजनेसंदर्भात माहीतच नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही फॉर्म वगैरे भरला नव्हता. तर याची last date काय आहे, कधीपर्यंत आम्ही फॉर्म भरू शकतो, तर याच्याविषयी सुद्धा सरकारने ऑफिशियली सांगितलेलं आहे की बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे असून 31 ऑगस्ट पर्यंत नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे लाभ एकत्रित जमा झालेले आहेत. ठीक आहे, ज्या महिलांनी 31 ऑगस्ट पर्यंत अर्ज केला होता त्यांना दोन्ही महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. ठीक आहे, तर त्याच्यानंतर बघा, मात्र 1 सप्टेंबर पासून नोंदणी करणाऱ्या महिलांना मागील 2 महिन्याचे लाभ मिळणार नाही, तर ज्या महिन्यात ते नोंदणी करणार त्याच महिन्याचे लाभ मिळणार आहे. बघा, आता जर तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज करणार असाल तर या ठिकाणी बघा, ही माहिती राज्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली होती. ठीक आहे, तर बघा, जर तुम्ही अर्ज सप्टेंबर महिन्यामध्ये भरला असेल तर तुम्हाला फक्त सप्टेंबर महिन्याचेच पैसे मिळतील. आणि जर तुम्ही अर्ज, सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जर तुम्ही अर्ज 31 ऑगस्ट पूर्वी भरला असेल तर तुम्हाला दोन्ही महिन्याचे, सॉरी, तिन्ही महिन्याचे पैसे एक साथ मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा की लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी येईल, तर बघा, आजपासून लाडकी बहीण योजनेच्या ज्या ज्या महिलांना पैसे मिळालेले नाहीयेत त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. काही अडचण आली तर कमेंटमध्ये विचारा. आणि आज आपण या व्हिडिओच्या नंतर आपण अजून एक व्हिडिओ घेऊन येतोय, त्या व्हिडिओमध्ये तुमचे जे काही कमेंट आहेत आणि तुम्ही भरपूर प्रश्न विचारलेले आहेत कमेंटमध्ये, त्या सर्व प्रश्नांची उत्तरे त्या व्हिडिओमध्ये देणार आहे.